टू हंड्रेड वाला जो है ना.
हाय फ्रेंड्स, तर आपण आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई या ठिकाणी. तर चला, इथनं एंट्री आहे आणि इथं तिकीट काढायचं आहे.
ऑडियो गाइड तो चाहिए ना हमें सुनने के लिए.
महाराष्ट्रीयनसाठी तिकीट कमी आहे आणि परदेशी लोकांसाठी जास्त आहे. तर बघा, हे प्रथमच आपल्याला बुद्धांचे दर्शन झालेले आहे. तिथे एकदम छान बुद्ध मूर्ती ठेवलेली आहे आणि कुठल्याही गोष्टीची सुरुवात बुद्धांच्या ह्याने झाली म्हटल्यावर खूपच छान असं मला तरी वाटतं. तर चला, आपण आता बघूया, जाऊया, संग्रहालय कसलं आहे ते पाहूया मुंबईचं. तर <clears throat> जरा आवाज माझा बसलेला आहे, त्याच्यामुळे जरा वेगळा येईल. तर बघा, हे तुम्हाला गार्डन दाखवते मी, साईडचं गार्डन कसं आहे ते. आणि मी याचा part one, part two, three, four असा व्हिडिओ बनवलेला आहे, तो पण टाकलाय आणि पूर्णचा अख्खा एक पण टाकणार आहे. ज्याला जे आवडेल त्यांनी ते बघू शकता. तर फ्रेंड्स, ही पूर्ण एक व्हिडिओ बनवण्याचा उद्देश असा आहे की हे बघा की ते मला अगोदर वाटलं की खूप मोठा होईल व्हिडिओ, म्हणून मी बनवला नव्हता.
आणि कुठनं एंट्री आहे?
आणि चला म्हणलं एक पूर्ण पण बनवावं, तो कसा वाटतो किंवा किती मोठा होतो ते पण मला बघायचे, त्यासाठी मी पूर्ण व्हिडिओ बनवते. आणि ही आहे वस्तू संग्रहालय मुंबईचं. तर हे खूप पूर्वीचं आहे, प्राचीन काळातलं मंदिर आहे आणि इसवी सन कितीतरी वर्षापूर्वीच आहे म्हणतात, आपल्याला ते सांगता पण येणार नाही. इथनं एंट्री आहे. तर चला, आपण आता तिथनं एंट्री करणार आहेत आणि आपण आलेलो आहेत सकाळी आणि हे गेट ऑफ इंडिया या ठिकाणापासून जवळच आहे. अं, आपण चालत सुद्धा जाऊ शकतो. तर चला, आपण आता आलेलो आहेत. अं, प्रथम हे बघा वस्तू, आणि इथं एक विशेष आहे, प्रत्येक वस्तूचं खाली चार्ट दिलेला आहे, माहिती दिलेली आहे, कमळ आहे. तर बघा, हे असल्या वेगळ्याच दगडांचं कमळ बनवलेलं आहे. आणि हे आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई. आणि हे आहे पाच ते सहा मजली आणि हे आपल्याला पूर्ण बघायचंय. मला असं तर वाटायलंय की अख्खा दिवस इथंच जातो का काय. आणि मुंबईमध्ये भरपूर अशी ठिकाणे आहेत बघायला, बघण्यासारखे. आणि खास आम्ही हे बघण्यासाठीच आलेलो आहे. तर काय माहिती वेळ पुरल का नाही सांगता येत नाही. तर चला आपण बघूया. हे प्रथम आहे दर्शन देवापासून चालू करूया. तर हे बघा, वेगवेगळ्या मूर्त्या, देवी, असं बरेच काय काय चित्र आहेत हे बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ चॅनलला लाईक करा. हे बघा, माझे मिस्टर आहेत, ते पण व्हिडिओ काढत आहे. आणि हे फोटो खूप पूर्वीचे इसवी सन मधले आहेत. आणि बघा, हे पूर्ण इथं सिक्युरिटी पण आहेत. आणि एक विशेष म्हणजे तुम्हाला सांगते, हे बघा, पंख असलेली आकृती आहे.
पण दगडाचीच आहे. आणि बऱ्याच ठिकाणी असं काही वस्तू संग्रहालय किंवा काय असते तिथं मोबाईलची परमिशन नसते, पण अलाउडच नाही, बाहेरच काउंटरला जमा करावं लागतं. इथं तसं काउंटरला आम्ही फक्त बॅग जमा केलेले आहेत, बाकी मोबाईल वगैरे नाही, मोबाईलला परमिशन आहे. आणि तुम्ही कुणीही येऊ शकता तिथं, फोटो काढू शकतात, बघू शकतात, शूटिंग करू शकतात. असं हे वस्तू संग्रहालय आहे. तर चला बघूया आपण. हे मूर्त्या बघा, खूप छान आहेत. आणि <clears throat> हे गणपती आहे. आणि जसं इथं मी पाहिलंय तशा मी आतापर्यंत भरपूर ठिकाणी हे बौद्ध मूर्ती आहे. आणि हे बघा बौद्धच आहेत. आणि हे पण मला सांगता येणार नाही, खाली त्याची माहिती दिलेली आहे, आपण बघूया ते. कारण मी पण हे संग्रहालय पहिल्यांदाच बघायला आलेले आहे, त्याच्यामुळे काही गोष्टींची माहिती आहे मला, काहींची माहिती पण नाहीये. आणि बघा हे पण सिमेंट पासून बनवलेले दिसतात आणि खूप वर्षापूर्वीचे आहे. त्यामुळं बघा किती छान संग्रहालयामध्ये ठेवलेले आहेत. आणि काचामध्ये एकदम पॅक आहेत. आणि इथं सिक्युरिटी आहेत, लेन्सर आहे, सगळं आहे, सगळ्या सोयी आहेत. तर बघा हे बुद्ध मूर्ती आहेत, असं वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तर नक्की ज्यांनी कोणी मुंबईला आला तर हे संग्रहालय बघा, खूप वर्षापूर्वीचं जुन्या काळातलं आहे, त्यामुळं बघण्यासारखं आहे. आणि मला तर आवडलं बघा, तुम्हाला आवडलं तर लाईक करा चॅनलला. हे बघा त्यावेळेला खूप वर्षापूर्वी ते काहीतरी झालं होतं भांडणं, त्यामध्ये हे मूर्त्या कट केलेल्या आहेत. कारण आम्ही ज्या वेळेला समुद्राच्या आतमध्ये गेलो होतो एलिफंटा बेट, त्या ठिकाणी पण अशा मूर्त्या कट केलेल्या आहेत. आणि तशाच प्रकारचे इथं पण दिसायल्यात. म्हणजे त्यावेळेला ते जे घडलं होतं, म्हणजे हल्ला केला होता त्यावेळेला हे कट केलेले आहेत. हे बघा. आणि आता तुम्हाला जितकं होईल तितकं दाखवण्याचा प्रयत्न करते. माझा मोबाईल हँग व्हायलाय, कारण मोबाईलमध्ये इतका लोड झालाय ना, त्यामुळं असं व्हायलंय. कारण बघा हे मूर्ती, कालच आम्ही एलिफंटा बेट बघायला गेलो होतो समुद्राच्या आतमध्ये, तिथलं काही शूटिंग केले. ही उमा महेश्वर गुलाबी वालुकामय याच्यापासून घडली मायादेवी, ही मायादेवी आहे, ही माहेश्वरी.
तसंच आता उन्हाळा पण चालू आहे, सिंहमुख यज्ञ उन्हाळा पण चालू आहे आणि आपण निवांत फिरायला पण जाऊ शकतात, त्यामुळं काही प्रॉब्लेम नाही फिरायला जायला. पण एक दक्षता घ्यावी, ऊन एवढं आहे ना मुंबईमध्ये सांगूच नको. हरिहर. आणि उन्हापासून बचाव करण्यासाठी कॅप वगैरे नक्की घेऊन या, फिरायला या, मस्त आहे. ही पृथ्वी माता आहे, तर बघा ही पृथ्वी माता कशी आहे. गरुड आहे, हे बघा गरुडची मूर्ती आहे. आणि हे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, म्हणजे आपल्याला सांगता येत नाही. उमा महेश्वर आपण कुठं पाहिलेले पण नाहीये. हे चामुंडा, चामुंडा मी फक्त असं टीव्ही मध्येच नाव ऐकलं होतं, असं प्रत्यक्षात तर कधी बघितले नव्हते. आणि इथं हे बुद्ध मूर्त्या पण आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, आणि हे अशा पण मी कुठं पाहिलेले नाहीत. हे बघा तुम्ही, आणि छान आहेत. त्याचप्रमाणे हो का हे विटा आहेत, ह्याला काय म्हणतात ते, मी त्याच्यावरती सुद्धा असं मूर्त्या कोरलेल्या आहेत. आणि खूप ही स्तूपाचा कोरीव विटा, कलात्मक भाग, बुद्ध, कुबेर, पाने, फुले, प्राणी, भौतिक नक्षीचे अंकन आहे. हे म्हणलं नाही, विटावरती तयार केले. तर खरंच करणाऱ्याच्या अंगात खूप कला असणार आहे आणि त्यामुळे हे बनवू शकलेले आहेत. तर बघा हे वरती. त्याचप्रमाणे तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि हे आहे बुद्ध मूर्ती. तर चला आपल्याला काही का असं पहिलं यूट्यूबमुळं तरी आपल्या ही कमळाचे अंकन यूट्यूब यांना खरंच धन्यवाद मनापासून, कारण त्यांच्यामुळं आज हे आपण अशी व्हिडिओ काढू शकतात, आपल्या जुन्या आठवणी पुन्हा बघू शकतात कितीही वर्षांनी. त्यामुळं तर मेन तर मी व्हिडिओ काढते. आणि हे बघा महासूल जातक तेथील एक मूर्ती आहे. आणि मी खास काय आलेले आहे बघण्यासाठी तर बोधिसत्व, हे बोधिसत्व आमचे म्हणजे आमचे देव आहेत बोधिसत्व. बघा आम्ही पण बौद्धाचेच आहेत, त्याच्यामुळं हे बघा अशा बघायला पण भेटणार नाहीत अशा मूर्त्या आहेत. आणि हे विटावरती कोरीव कामं केलेले आहेत आणि करणाऱ्याला खरंच सलाम केला पाहिजे, कारण खूपच छान केलंय. हे सिक्युरिटी गार्ड आहेत आणि हे चोवीस तास संरक्षणासाठी आहे. तिथं साईडला अग्निशामकचा स्प्रे ठेवलेला आहे. पार्श्वनाथ बेसाल्ट पार्श्वनाथ, हे बघा बहुतेक जैनाचे देव दिसायलेत हे.
आणि पुन्हा अशा मूर्त्या आलेल्या आहेत, त्याच्यामध्ये बघा वेगवेगळ्या देवांचे प्रकार आहेत आणि प्रत्येक गोष्टीची माहिती लिहिली आहे, तुम्ही बघू शकता. आणि जसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते तसं कोणीही दाखवणार नाहीये, कारण ज्या पद्धतीने मी शूटिंग केली आणि विशेष म्हणजे माझा मोबाईल हँग होतोय तरी तेवढ्यातनं मी करते. तिथं तर काय तर वरती येते जयंत वास्तुकले. हे बघा,
मोठी पाहिजे व्हिडिओ.
हे आहेत चांदीची भांडे. आणि मी अशी चांदीची एवढी मोठे ट्रे, हे वाट्या असं वेगवेगळे हे बघितलेलेच नाही भांडे, पहिल्यांदाच बघत आहे. बघते पण छोटे छोटेच भांडे बघते. हे मूर्त्या आहेत, धातूपासून बनवलेल्या मूर्त्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. हे ट्रे आहेत, हे पण तांब्याचे, धातूचे, असं चांदीचे, चांदीची भांडी आहेत ती सगळी चांदीची भांडी. त्या काळात एवढे मोठे चांदीचे भांडे, तांब्याचे भांडे असायचे. आताच्या काळाच्या बायकांना स्टीलची भांडी घासणं होईना, तर कधी चांदीची आणि तांब्याची भांडे घासायचे. भारतीय हिमालयीन कथाविधी, हिमालयीन कथाविधी त्याच्यातली ही पहिली मूर्त आहे आणि ही मूर्ती आहे बौद्ध बुद्धांची आहे. तर बघा हे पुढच्या आपण मूर्त्या कशा आहेत. आणि चला तर खूप छान आहे. असं वाटतं की पैसे गेले त्यासारखं काहीतरी वेगळं चांगलं भे-, बघायला भेटलं, समाधान वाटते माणसाला. एखाद्या ठिकाणी आपण गेलात आणि आपल्याला ते व्यवस्थित नाही वाटलं तर ही ध्यानी बुद्ध, बुद्ध श्वासमुनी, बुद्ध श्वासमुनी, श्वासमुनी, ध्यानी बुद्ध किंवा महावैद्य, ध्यानी बुद्ध अमिताभ, ध्यानी बुद्ध अयोध्या, म्हणजे हे वेगवेगळे बुद्धांचे प्रकार आहेत आणि त्या क-, ह्याच्यामध्ये ते बसलेले आहेत. त्यामुळं पण आहे बुद्धच आहेत.
तर ही बुद्धच आहेत आणि त्या काळामध्ये तुम्ही बघू शकता हे कमरपट्टा आहेत.
हे पण <clears throat> पहिल्या काळात नाही का आपण लाकडाचे कमरपट्टे आहेत, हे मूर्ती आहेत, बिंदी आहे, असे वेगवेगळे अ, प्रकार आहेत.
हे वेगवेगळे
ते बघा इथे दाखवलंय पण.
असं तुम्हाला अनुवानी चालू वाटायला असं लय पाय दुखतंय यायचं.
संगीत आहे, वाद्य, वाद्याचे प्रकार आहे. पहिलं वाजवायचे ना ते लाकडांचे आहेत साहित्य, आता राहिलेले नाही त्या पद्धतीचे. हे आता इथंच बघायला भेटेल असं मला तर वाटायलंय. बघा हे पूजाचा उपयोग, शंख म्हणजे पूजेसाठी उपयोगात येणारे शंख आहे ती. नंतर हे घंटी आहे, घंटी, तुहेरी, तुम्हाला म्हणलंय का वाद्य आहे, हिमालयीन प्रार्थना. हे बघा धातूचे भांडे आहेत, वेगवेगळे धातूचे भांडे आहेत, तांब्याचे भांडे आहेत. आणि थुकण्यासाठी पहिलं वापरायचे बघा ते तसं आहे. ते चांदीची कलवाई, कलवाई म्हणजे मला तर काय माहित नाही, पण इथं घंटी वगैरे बरेच चांदीची भांडी दिलेली आहेत.
लय मोठा आहे.
अगोदर पण तुम्हाला भांडी दाखवलेली आहेत पूर्ण. हो का हुक्का, हे पण चांदीचाच आहे. गुलाबदानी, चुस्की, पुन्हा हे जोधा अकबर या सिरियलमध्ये हे पाहिलेलं आहे मी. युद्धांसाठी हे ज्या वेळेला आक्रमण समोरचे करायचे आपल्यावर, त्यामुळे हे आपल्या सेफ्टीसाठी घातले जातात. तर बघा, हे पण आपल्या सेफ्टीसाठी आहे. ही ढाल आहे आपल्या सेफ्टीसाठी आणि प्रत्येक युद्ध खेळताना आपल्या सेफ्टीसाठी पहिल्या प्राचीन युगात वापरले जात होते. तर बघा, हे त्यावेळेचे ही शूज पण आहेत. हे चप्पल पायात आपल्याला घालण्यासाठी किती सेफ्टीसाठी आहे. आणि हुक्का आहे, हे तलवारी आहेत आणि ही सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे खंजर आहेत. खंजर आहेत, हे पण युद्धासाठी वापरले जात होते. खंजर, तलवारी, ही हस्तिदंत, हस्तिदंत म्हणजे तोड्याची बंदूक, तलवार, भाता भाता ते सगळं वापरले जातं. इथं पण हे बंदुकी खूप मोठ्या आहेत. अशा बंदुकी तर बघितल्या नाहीत. हे ढाल, खंजर, हे बघा तलवार, ढाल, खंजर हे आपल्या सेफ्टीसाठी घातलेले कपडे आहेत. आणि हे लोखंडाचे असायचे तो का खंजर, वेगवेगळे असं ढाल, ढालीचे पण भरपूर प्रकार आहे. खंजर, खंजर आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, जे लांबून फेकले तरी समोरच्या याच्या पोटामध्ये जायचे लांबनं. आणि हे बंदुकी आहेत, हे खंजर पण आहेत. खंजर बघा किती मोठा आहे. आणि ही संग मी फक्त जोधा अकबर या सिरियलमध्ये पाहिले होते. हे बघा बंदूक, आणि हे पण खूप मोठी आहे. अशा वस्तू फक्त मी त्या सिरियलमध्ये, आता हे ढाल, खंजर, हे सगळं सगळं त्या सिरियलमध्ये पाहिलं होतं. प्रत्यक्षात कधीही पाहिलं नाही, ते प्रथम ह्या संग्रहालयामध्ये मला बघायला भेटलं. तर बघा तुम्ही पण नक्की या. हे बघा ढाल कसं बनवलेलं आहे आपलं, त्यांना पुन्हा त्या ह्याचं काय म्हणते खिळ्यांचं, म्हणजे आपल्याला काय नाही होऊ. छत्रपती शिवाजी महाराजांचे हे खंजर, तलवार, त्या काळातल्या हे खंजर तलवार बघा, लांबनं जरी फेकलं तरी शत्रूच्या ह्याच्यामध्ये आक्रमणच केलं पाहिजे असं आहे तलवारी. आणि सेफ्टीसाठी पहिले युद्ध खेळायचे ना त्या काळामध्ये वापरलेले आणि खूप इसवी सन जुन्या ह्याच्यातले आहेत. आणि इथं गड दाखवलेला आहे साईडला. तर बघा ते कोणता गड आहे तुम्ही ओळखून घ्या. बघा हा गड आहे, त्याच्यावरती झेंडा पण आहे. तर आपण आलेले आहेत आता सगळं इथलं बघून झालेलं, तर शेवटच्या पार्टवरती जातोय. आणि मोबाईल माझा हँग व्हायल्यामुळं काही गोष्टी जी छोट्या मोठ्या आहेत वस्तू साधारण, जसं की आपण घरामध्ये डेली बघतो अशा मी दाखवणार नाहीये. जे मेन महत्त्वाचे आहेत आपण कुठंच पाहिलेले नाहीत अशा दाखवणारे. बघा केवढी बिल्डिंग आहे आणि खूप जुन्या काळातलं संग्रहालय आहे, खूप वर्षापूर्वीचं आहे. आणि बघा तुम्ही पण नक्की या, भेट द्या, बघा छान आहे. बघा हे वस्तू बघा, समुद्रातील दगडापासून बनवलेल्या काही वस्तू आहेत, ते पहिल्यांदा चमक मारत होत्या त्या पण. आणि त्यामुळं हे वस्तू पण खूप महाग आहेत. काही वस्तू होत्या त्या आम्ही समुद्रामध्ये गेल्यावर. एलिफंटा बेट त्या ठिकाणी बघायला. हे भूत आहे का काय माहिती, भूतासारखंच बनवलंय असं मला तरी वाटतंय. तर बघा हे बी वर तसंच दिसायले. याला काय म्हणतात मला पण माहीत माहीत नाहीये. इथं नाव दिलंय, मुखवटे आहेत, जाणारे मुखवटे. आणि ही बुद्ध मूर्ती आहेत. आणि इथं वेगवेगळ्या प्रकारचे हे मुखवटे आहेत. बौद्ध मंदिर आहे. बरंच इथं बघल तेवढं कमी आहे. आता आता आपण आलेला आहे पाणी प्राणी संग्रहालय. इथं सगळे पक्षी आहेत. इथं हे पक्षी आणि पक्षी प्राणी सगळे आहेत याच्यामध्ये. हो का वटवाघुळी आणि हे बदक आहे. असं वाटतंय की हे प्रत्यक्षात बघितल्यावर हे मोर, पानकोंबडा, कोंबडी असं बरेच पक्षी आहेत. चिमण्या, पॅरॉट. पानकोंबडी पण बघितली नाही, पण आम्ही आता जिथं राहतो तिथं पानकोंबड्या भरपूर आहेत, त्याच्यामुळे हे बघण्यात आलेले आहेत. मोर मोर पण बघितलेला आहे. जिथं आम्ही वॉकिंगला जातो तिथं बघायला भेटतात डेली आम्हाला. नंतर हे कोंबड्या तर काय कोणीही पाळलेल्या, तशी चिमण्या, असं बरेच हे पक्षी काय आहेत ते पाहिलेले नाहीत. आता शहरामध्ये एवढं बघायला भेटत नाही पक्षी, खेडेगावाने हे कुठेही बघायला भेटतात, पण जास्त असं मुंबई, पुणे यासारख्या ठिकाणी भेटणं. हे गेंडा असं वाटतं की हे समोर प्रत्यक्षातच उभा राहिलेला गेंडा आहे खराखुराच. आणि हे तर असं आहे ना, ह्याचा आवाज बिबट्याचा आवाज दाखवलाय, असं वाटतंय प्रत्यक्षातच आलाय.
हे बिबट्या आहे. इथं प्रत्यक्षात
तर चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. आणि नक्की या प्राणी संग्रहालयाला भेट द्या. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. तर हा सिंह आहे, डरकाळ्या मारायलेला सिंह. आणि ही काही काही प्राण्यांचे अश शो हे आहेत. आणि हे बघा अस्वल आहेत. असे वेगवेगळे प्राणी आहेत. तर इथंच आपला प्राणी संग्रहालय हे म्युझियमचा व्हिडिओ संपत आलेला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई हे या ठिकाणी आपलं पूर्ण दाखवून झालेलं आहे. हे बिबटे आहे, सगळं आपण दाखवलेलं आहे. तर चला आता आपण, तर हे बघा मेंढ्या आहेत, सगळे इथं प्राणी बघायला भेटतात. तर आपलं इथं सगळं दाखवून झालेलं आहे. तर आपण आता घरी जाण्याच्या तयारीला लागलेलो आहेत बघा. तर नक्की तुम्हाला सांगा व्हिडिओ कसा वाटला आणि आवडला तर नक्की रेड कलरची घंटी येते त्याला दाबायला विसरू नका. तर चला bye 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 bye.